दोस्तो हो, महाराष्ट्र विधिमंडळाचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस पक्षाचे आमदार, काँग्रेस पक्षाचे नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी सर्वोच्च न्यायालयात जो काही अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा जो निर्णय झालेला आहे, ज्याचा निर्णय काल एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेला आहे, त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये जे मांडलेलं मत आहे ते मत अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही कलमाचा, कुठल्याही गोष्टीचा अभ्यास न करता ऐक्यू माहितीच्या आधारे ते मत मांडलेलं आहे आणि हे मत म्हणजे खऱ्या अर्थानं अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये अंतर्गत वाद निर्माण करून आपसात झुंजवण्याचा त्यांचं ते प्रकार आहे, त्यांचा प्रयत्न आहे. आणि या आमदार विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यामुळे निश्चितपणे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील कार्यकर्त्यामध्ये, समाजामध्ये संभ्रमाचं वातावरण या या निमित्तानं निर्माण होणार आहे. म्हणून आमदार विजय वडेट्टीवार यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी या निमित्ताने आम्ही करत आहोत. आमदार विजय विजय वडेट्टीवार यांनी जे काही मत त्यांचं मांडलेलं आहे की आर्टिकल तीनशे एक्केचाळीसचा भंग होत आहे, त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की यातून दलितामध्ये आपसामध्ये वाद निर्माण होणार आहे, फूट पडणार आहे, असं मत त्यांनी या ठिकाणी नोंदवलेलं आहे. मी आमदार विजय वडेट्टीवार साहेबांना मी काही एक दोन प्रश्न विचारणार आहे की आमदार विजय वडेट्टीवार साहेब, ज्यावेळेस या देशामध्ये संविधान लागू झाल्याच्या नंतर अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी असलेल्या संधी सर्वांपर्यंत पोहोचत नाहीत, सर्वांना संधीचा लाभ मिळत नाही, अशी जेव्हा ओरड सुरू झालेली होती तेव्हा कायदा मंत्रालयाचे सचिव बी एन लोकूर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झाली होती आणि या समितीनं एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पासष्ट अशा पंधरा वर्षाचा अभ्यास करून केंद्र सरकारला अहवाल सादर केलेला होता आणि त्या अहवालामध्ये म्हटलेलं होतं की काही ठराविक जातीच या सर्व लाभ आणि संधीचा फायदा घेत आहेत, तळातील जातीला याचा कुठलाही लाभ होत नाही असं मत मांडलेलं होतं. ती समिती स्थापन करणारं सरकार कोणत्या पक्षाचं होतं हे आमदार विजय वडेट्टीवार साहेब यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. काँग्रेस पक्षानं जर ही समिती नेमून त्या समितीपासून या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरी माहिती समोर आलेली आहे आणि तेव्हापासून तळातील जाती वारंवार वारंवार जे काही ओरडत आहेत, संघर्ष करत आहेत की आम्हाला संधी मिळत नाही, ती समिती कोणत्या पक्षानं स्थापन केली होती हे कदाचित विजय वडेट्टीवार यांना माहीत नसेल. त्या पक्षाचं नाव होतं काँग्रेस पक्ष.
दुसरी एक माहिती मी आमदार विजय वडेट्टीवार यांना देत आहे की अनुसूचित जातीसाठी असलेल्या आरक्षणाचा लाभ हे सर्व जातींना समान मिळत नाही, म्हणून देशामध्ये पहिल्यांदा अबकड झालेला आहे. म्हणजे अ वर्गामध्ये काही जाती टाकल्या आणि ब वर्गामध्ये काही जाती टाकल्या आणि त्यांचं क्लासिफिकेशन केलं आणि चमार चर्मकार समाजाला वेगळा गट निर्माण केला आणि मजहबी आणि वाल्मिकी समाजाचा वेगळा गट निर्माण केला आणि त्यांना आरक्षणाच्या दोन गटामध्ये टाकून सर्वांना समान संधी मिळण्याची व्यवस्था केलेली होती. त्या राज्याचं नाव आहे पंजाब आणि पंजाबचे मुख्यमंत्री होते ज्ञानी झैलसिंग. ज्ञानी झैलसिंग हे कोणत्या पक्षाचे मुख्यमंत्री होते हे आमदार विजय वडेट्टीवार साहेबांना सांगावं आणि त्यांना जर माहीत नसेल तर आम्ही त्यांना सांगू इच्छितो की त्या राज्याचं नाव होतं पंजाब आणि पंजाबचे मुख्यमंत्री होते ज्ञानी झैलसिंग आणि ते होते काँग्रेस पक्षाचे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अबकड वर्गीकरण केलेलं होतं ते काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं होतं, त्यावेळेस ती फूट नव्हती का? त्यावेळेस दलितामध्ये भांडण लावण्याचा तो प्रयत्न नव्हता का? म्हणजे तुम्ही केलं ते कल्याण केलेलं असतं आणि दुसरं कुणी सर्वोच्च न्यायालयाने केलं की ती जर फूट असेल तर मला वाटतं की तुमच्या डोक्यामध्ये जे काही जातीयतेचे, भेदभावाचे जे काही पडलेले किडे आहेत ते किडे आपण साफ करावेत आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सामाजिक न्यायाची जी परिकल्पना केलेली होती ती परिकल्पना सत्यात उतरवण्याचा कालचा हा निर्णय आहे आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आपण अवमान करण्याऐवजी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करावं आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये जे काय विजय वडेट्टीवार यांनी जे काय मांडलेलं मत आहे ते मत म्हणजे अत्यंत जातीय मनोवृत्तीचं, जातीय विकाराने ग्रस्त झालेल्या एका लोकप्रतिनिधीचं मत असल्यामुळं आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहोत. आणि मी या निमित्तानं महाराष्ट्राच्या गृह मंत्रालयाला मी विनंती करत आहे, मी मागणी करत आहे की आपण आपल्या सायबर सेलला आपण या ठिकाणी आदेश करावेत की सर्वोच्च न्यायालयाच्या एक ऑगस्टच्या निकालाच्या संदर्भामध्ये म्हणजे जे the state of Punjab versus Davinder Singh हे जे काही अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा जो काही क्रांतिकारी निर्णय आहे या निर्णयाच्या संदर्भामध्ये असे जे काही आमदार विजय वडेट्टीवारासारखे जे काही असे लोक ऐकीव माहितीवर जे काही मत नोंदवत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत आणि त्यामुळे समाजामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. असा संभ्रम निर्माण होऊन उद्या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊन वाद होऊ शकतात. हे थांबवण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी त्यांच्या विविध शाखांना, म्हणजे सायबर सेल असेल, डी एस बी असेल, गोपनीय शाखा असेल, एस आय डी असेल, सी आय डी असेल, या सर्वांना आदेशित करावेत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अभ्यास न करता असं जे काही चुकीचं मत नोंदवणार आहेत त्यांची रेकॉर्डिंग करावी, त्यांची माहिती गोळा करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगात टाकावं अशी मी या ठिकाणी गृह मंत्रालयाला मागणी करत आहे. पुन्हा एकदा आमदार विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
N three news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.